लक्षाच्या घरचं आम्ही खूप खाल्लंय आणि लक्षांना करून आणायचं. इव्हन पद्मा म्हणजे रुई, ती पण करायची आणि घेऊन यायची आणि ते खायला घालायची.
हां, हां. हां. हां.
ही वृत्ती आहे ना, देणं, खायला देणं, ही त्याच्याकडेच होतं.
हां. हां.
आम्ही फार लिमिटेड वेळा घेऊन गेलेलो असो, पण तो कायम आणायचा आणि चल ये इकडे, ये ये, आणि तो बोलवायचा, ये ये, अरे मी इकडे शूटिंग करतोय, मग आहे त्यावेळेस ये ये प- ये मी थांबतो. अरे बोलवायचा, इन्फ्लुएन्शियल करायचा आपल्याला, ये ये क्या बाबा, ये ये.
हां. हां. मध्ये कोलंबी, पापलेट, बरोबर ना?
हा हा तर तो तो करायचा. ती र- रवींद्र बेर्डेची बायको पण करायची, ते त्यावेळेस कुंभारवाड्यात राहायचा तो, ते करायचा, तर तिथनं पण यायचा, तो करायचा, ते खाणं पिणं सगळं करायचं
हां. हां, हां. आणि मग ती मैफिल जमायची.
आणि देण्याची देण्याची वृत्ती होती त्याच्याकडे.
हां. नाही, त्यावेळची आपली चित इंडस्ट्री वेगळीच होती ना.
हा नाही, अरे पण देणं पण महत्वाचं आहे ना.
हां, देणं पण महत्वाचं आहे. येस.
घरनं बनवून आणून देणं हे पण महत्वाचं आहे ना.
हां.
तर ते करायचा तो. मग क्रिकेट खेळणं पण असायचा.
<chuckles> हो ना?
क्रिकेट खेळणं, लक्ष आऊट झाला तर आमचा अंपायर सांगायचं not out, कारण तो लक्ष आहे म्हणून. <laughs> आम्ही बोला असं कसा आऊट आहे तो, मग नाही, not out, not आउटच करायचा.
<laughs> हां, हां. पण लक्ष्याचं एक होतं ना, म्हणजे तो शूटिंगमध्ये जेवढं लक्ष घालायचा किंवा सीन दिला आणि मग नंतर टीव्ही समोर पण येऊन बसायचा कधी-कधी आणि त्याला ती एनर्जी मिळायची.
हम्म. हो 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 आहेत ना.
ते तुझे काही अनुभव?
तो म्हणजे तो हरुन्नरी होता, त्याच्याकडे प्रत्येक प्रश्नाचं उत्तर असायचं आणि तो ते द्यायचा.
हां. हां.
ते कुठून त्याला देवाने दिलं होतं मला माहित नाही, पण तो करायचा तसा.
हां. हां, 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 हां. हां, म्हणजे ऑन the spot काय असेल, उत्स्फूर्त उत्तर.
उत्स्फूर्त उत्स्फूर्त.
त्यामुळे तुझं त्याचं चांगलं जमत गेलं.
हा हा, माझी मैत्री होती, खूप मैत्री होती आमची.
असं. हां, हां, हां. अच्छा, छान आहे. म्हणजे तुम्ही जे तुमची जी मैत्री होती तीच मग पडद्यावर दिसायला लागली.
हा, ते यायचं ना रिफ्लेक्शन्स, ते मैत्री दिसायची.
हां.
छान दिवस होते ते.
आणि मग महेश आणि तुमचा कसा अ, हे काय?
महेश आमचा म्हणजे एक तर दिग्दर्शक, एक तर लेखक आणि प्रोड्युसर आणि अभिनेता, सगळ्या बाजू तो सांभाळत काम करायचा.
हां. स्वतः अभिनेता पण. हां.
त्याला पण मानला पाहिजे, म्हणजे एवढ्या सगळ्या बाजू जमून धरून पकडून नस पकडायची प्रेक्षकांची, हे पण एक कसब आहे.
हां. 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 हो, बरोबर आहे अगदी.
तो तो प पेलायचा ते, आणि त्यांनी केलंय ते दाखवून प्रूव्ह केलं त्यांनी.
हां. हो. हो, हो, हो.
तर महेश पण हुशार नट आणि हुशार प्रोड्युसर, हुशार लेखक, असं सगळं त्याकडे होतं.
हां. हां. हां.